नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे महावितरण कंपनीच्या समोर नागरिक हक्क समितीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे नागरिक समितीच्या वतीने महावितरण कंपनीच्या समोर दहा मुद्दे घेऊन ठिय्या आंदोलन करण्यात आले. यामध्ये वीज पोलवर लावलेल्या बेकायदेशीर बॅकेटबाबत तात्काळ कारवाई करावी, प्रीपेड स्मार्ट मीटरची सक्ती बंद करावी, थकीत बिलाची वसुली ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेमधून वजा करण्यात येत आहे ती तात्काळ थांबवावी, ग्राहकांचे स्मार्ट मीटरबाबत तक्रारी आहेत अशा ग्राहकांचे स्मार्ट मीटर बदलून त्यांचे जुने मीटर तात्काळ बसवण्यात यावे, फॉल्टी मीटर, जळालेले मीटर व नवीन विद्युत कनेक्शन घेण्यासाठी लागणारे मीटर हे स्मार्ट मीटर न वापरता पूर्वीप्रमाणे इलेक्ट्रिक मीटर तात्काळ उपलब्ध करून द्यावे, घर प्लॉटवरून विद्युत वाहक तारा गेल्या आहेत त्या महावितरणने स्वखर्चातून तात्काळ काढून घ्याव्यात, मरा व्ही व्ही कंपनीच्या हिताचे सर्क्युलर, शासन निर्णय, जी आर यांची अंमलबजावणी जेवढ्या तात्काळ अंमलात आणता येतील तेवढ्याच तत्परतेने ग्राहकांच्या हिताचे शासन निर्णयसुद्धा तात्काळ अंमलात आणावेत. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचमधील कलम चार एक ख यातील एक ते सतरा मुद्द्यांची तात्काळ अंमलबजावणी करावी. चालू लाईट बिलाच्या रकमेमध्ये डिपॉझिट रक्कम अधिक होऊन चालू बिले आली आहेत ती डिपॉझिट रक्कम तात्काळ वजा करावी. सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची बेकायदेशीर वसुली तात्काळ बंद करावी अशी ग्राहक समितीची मागणी आहे. यावेळी समिती शहर प्रमुख अभिनव गोंधळी, समिती उपशहर प्रमुख सुहास माने, समिती सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, दादासाहेब कामते, संजय पाटील, संदीप भंडारे, पप्पू लोंढे, बाळासाहेब शेटके, नितीन पाटील तसेच मोठ्या संख्येने समिती सदस्य उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.